तुम्ही जर अग्निशामक पदासाठी अर्ज केला आहे आणि तुम्हाला अग्निशामक पदावर भरती व्हायचं आहे तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे अग्निशामक पदाला पगार किती असतो, म्हणजे तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमचा पहिला पगार किती असणार आहे. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आपल्या चॅनलला जॉईन झाले आहेत. आपलं चॅनल म्हणजे Mahiti 2.0. तर मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून सरकारी नोकरी, शैक्षणिक माहिती व इत्यादी योजना इत्यादीबद्दल आपल्या या चॅनलवर माहिती सांगत असतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल, तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील किंवा ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर चला, आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, म्हणजे मला अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल, तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणता येईल. तर मित्रांनो, अग्निशामक आणि यंत्रचालक पदाचा जो सिलेबस आहे याचे सर्व व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येत आहे. जे महत्त्वाचे 4 टॉपिक आहे त्या टॉपिकबद्दल व्हिडिओ ऑलरेडी आपल्या या चॅनलवर आले आहे. जे महत्त्वाचे 4 टॉपिक होते त्याच्यावर ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्हाला जर या सिलेबसच्या PDF, general नॉलेजच्या ज्या ऑडिओ फाईल तयार केल्या आहेत त्या जर तुम्हाला हव्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, त्या लिंकला जाऊन तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. तिथे तुम्हाला सर्व लिंक तसेच या सिलेबसच्या PDF मिळणार आहे. तर लवकरात लवकर तो ग्रुप जॉईन करा, कारण माझा एक ग्रुप पूर्ण फुल झाला आहे, आता दुसरा ग्रुप चालू केला आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत KDMCमध्ये जी अग्निशामक पदाची भरती होणार आहे त्यासाठी असणारा पगार. चला तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी अरुण उमाळी, तुम्ही बघत आहात 2.0 म्हणजे माहितीचं नवीन केंद्र. योजना, शिक्षण आणि सरकारी माहिती यांचा विशेषार्थ स्रोत याची संपूर्ण माहिती एकाच ठिकाणी. आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत KDMC फायरमनच्या पगाराविषयी. प्रमोशन घेऊन तुम्हाला कोणकोणती पदं भेटू शकतात याबद्दल सुद्धा आपण येथे माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, फायरमनचं पद काय असतं? KDMCमध्ये जे अग्निशमन दल आहे तेथे अत्यंत महत्त्वाचे पद म्हणजे अग्निशामक, त्यालाच आपण फायरमन म्हणतो. अग्निशामक पद हे अत्यंत सुरुवातीचं पद आहे. तर अग्निशामक दलामध्ये मुख्य कार्य काय असते ते म्हणजे आग विझवणे, आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करणे, बचाव कार्य करणे, म्हणजे कोणताही सजीव जो स्वतःची सुटका करू शकत नाही अशांना आपण म्हणजे अग्निशामक म्हणून त्याची सुटका करू शकतो. तर मित्रांनो, एक प्रकारचे आपण सामाजिक कार्यसुद्धा करत आहोत. चला आता आपण वळूया आपल्या मेन व्हिडिओकडे. तर मित्रांनो, अग्निशामक पदासाठी 19,900 रुपये तुम्हाला अग्निशामक पदासाठी बेसिक असणार आहे. आता सध्या चालू असलेला महागाई भत्ता तो म्हणजे 55%, पेच्या 55% तुम्हाला महागाई भत्ता मिळणार आहे, त्याला आपण DA असं म्हणत असतो. तो तुमच्या बेसिकच्या नुसार होणार आहे 10,945 रुपये. आणि पुढचा अलाउन्स भेटतो तो HRA म्हणजे घर भाडे भत्ता. तर मित्रांनो, आपल्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सध्या 30% घर भाडे भत्ता हा मिळत आहे. सध्या 30% घर भाडे भत्ता मिळतो. तर तुमच्या बेसिकच्या 30% म्हणजे 5,970 रुपये. तसेच तुम्हाला वॉशिंग अलाउन्स मिळणार आहे, 500 रुपये वॉशिंग अलाउन्स तुम्हाला मिळणार आहे.
तसेच तुम्हाला जोखीम भत्ता 1000 ते 2000 रुपयापर्यंत असू शकतो, पण कमीत कमी 1000 रुपये तुम्हाला जोखीम भत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, या सर्वांची टोटल करायला गेल्यास तुमचा टोटल पगार 38,315 रुपये येणार आहे. तर मित्रांनो, एवढेच नाही तर तुम्हाला दरवर्षी महागाई भत्ता हा वाढतच जातो. त्यानंतर तुम्हाला तुमच्या रिटायरमेंटसाठी तुमचा PF कापला जातो. तुम्हाला मेडिकल सुविधा भेटतात स्वतःसाठी, कुटुंबासाठी. तुम्हाला युनिफॉर्म भेटतो, युनिफॉर्मचा भत्ता भेटतो. तसेच वाढीव कामासाठी ओव्हरटाईमसुद्धा मिळत असतो. तसेच तुम्ही जर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये घर घेतले त्याच्या कर्जासाठी तुम्हाला मदतसुद्धा मिळते. तर मित्रांनो, तुम्ही अग्निशामक या पदावर भरती झाल्यानंतर तुम्हाला पुढचे पद असते प्रमुख अग्निशामक. तर हे पद 5 वर्षानंतर ज्या ज्या प्रकारे जागा रिक्त होतील त्या हिशोबाने भरले जाते. त्याच्यानंतर पुढचं पद म्हणजे सब ऑफिसर. तर मित्रांनो, लीडिंग फायरमन म्हणून तुम्ही 10 वर्ष काम केल्यानंतर तुम्ही सब ऑफिसर पदासाठी पात्र ठरतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तर मित्रांनो दरवर्षी 2,500 ते 3,000 रुपये पगार हा कमीत कमी वाढतच असतो. आणि हो, हे जे आपण तुम्हाला सांगितले आहे हे 7व्या वेतन आयोगानुसार आहे. आता 2026ला 8वा वेतन आयोग लागणार आहे, तेव्हा तर तुमचा पगार 50,000पेक्षा जास्त जाणारच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फायरमन व्हायचं आहे तर या माहितीचा आधार घेऊन तयारी सुरू करा. तुमच्या मनात अजूनही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, मी स्वतः त्याचे उत्तर देईन. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, Mahiti 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा. धन्यवाद.